बीडमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली. महिलेची प्रसूती झाल्यानंतर जन्मलेलं बाळ डॉक्टरांनी मृत घोषित केलं. ही बातमी ऐकल्यानंतर नातेवाईकांनी बाळाला घेऊन गावी गेले. त्यानंतर त्यांनी अंत्यसंस्काराची तयारी देखील केली. पण त्यानंतर जे काही घडलं ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. तर नमस्कार, मी संदीप आणि आपण पाहतात माहिती कट्टा. अंबाजोगाईमधील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयामध्ये एक संतापजनक प्रकार घडला. केज तालुक्यातील होळ येथील घुगे कुटुंबातील महिलेची प्रसूती झाल्यानंतर जन्मलेल्या बाळाला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. ही बातमी ऐकल्यानंतर नातेवाईकांनी बाळाला घेऊन गावी गेले. त्यानंतर अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली. पण ही तयारी सुरू असतानाच बाळ अचानक रडू लागलं. आता अचानक बाळ रडू लागलं म्हटल्यावर नातेवाईकही विचारात पडले. पण त्यांनी क्षणाचाही विलंब न करता परत त्याच दवाखान्यामध्ये धाव घेत बाळाला ICU मध्ये दाखल केलं. या कुटुंबाने अद्याप या प्रकरणाची कुठलीही तक्रार रुग्णालय प्रशासनाकडे केली नाही. परंतु हा घडलेला प्रकार नेमका कशामुळे घडला, या प्रकरणाचा दोषी कोण, याची चौकशी करण्याची मागणी आता केली जाते.